राक्षसांना पोसणार हे पाताळपूर आहे.
समित कक्कड दिग्दर्शित आणि पुनीत बालन यांची निर्मिती असलेला raanti हा सिनेमा नुकताच प्रदर्शित झाला आहे. या सिनेमाची सध्या सगळीकडे जोरदार चर्चा आहे. मराठीतला पहिला साऊथ स्टाईल आणि बॉलिवूडलाही टक्कर देईल असा सिनेमा आहे असे बोलले जात आहे. त्यामुळे तुम्ही देखील हा सिनेमा आवर्जून सिनेमागृहातच जाऊन पाहायला हवा. आता तुम्ही म्हणाल याचं कारण काय, तर हा सिनेमा का पाहावा याची 5 महत्त्वाची कारणं आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. पहिले आणि महत्त्वाचे कारण म्हणजे कलाकारांनी अक्षरशः हा सिनेमा वाजवलाय. raanti या सिनेमाविषयी बोलायचं झालं तर हा सिनेमा कलाकारांनी अक्षरशः वाजवला आहे. म्हणजे आजवर या चित्रपटातील सर्वच कलाकारांना आपण वेगवेगळ्या भूमिकेत पाहिलं असेल, पण रानटीमध्ये त्यांनी केलेलं काम 100% raanti आहे. शरद केळकरचे विष्णू हे पात्र जितके दमदार झाले आहे तितकाच तगडा अभिनय नागेश भोसले, संतोष जुवेकर, जयवंत वाडकर, संजय खापरे, छाया कदम, कैलाश वाघमारे, सुशांत शेलार, हितेश भोजराज या कलाकारांनी केला आहे. तर संजय नार्वेकर आणि अक्षया गुरव यांच्या भूमिका विशेष लक्षवेधी ठरल्या आहेत, कारण संजय यांनी साकारलेला सदा आपल्याला वेड लावून जातो, तर अक्षयानेही आपला वेगळाच अंदाज या सिनेमात दाखवला आहे. दुसरे कारण म्हणजे दिग्दर्शकाची कमाल. कलाकारांनी आपल्या भूमिका चोख निभावल्या असल्या तरी याचं क्रेडिट जातं दिग्दर्शक समित कक्कड यांना. समित यांनी प्रत्येकाकडून अशा भूमिका करून घेतल्या आहेत ज्या प्रत्येकाच्या स्मरणात राहतील. प्रत्येक कलाकाराचा एक raanti लुक या सिनेमात पाहायला मिळतो. कैलाश वाघमारेचा लुक पाहून क्षणभर अंगावर काटाच उभा राहतो. याशिवाय दिग्दर्शकाने निवडलेले लोकेशन्स आणि लावलेल्या एकूण एक फ्रेम आपली नजर सिनेमावरून हटू देत नाही. बॉलिवूडला टक्कर देईल असा सिनेमा समित कक्कड यांनी मराठीत घडवला आहे असे म्हणणे वावगे ठरणार नाही. तिसरे कारण म्हणजे स्क्रीन प्ले आणि सिनेमॅटोग्राफी. चित्रपटाची कथा पाताळपूर या गावात सुरू होते. राक्षसी प्रवृत्तीने भरलेल्या या गावात एक विष्णू असा जन्माला येतो जो सगळ्यांना पुरून उरतो. raanti माणसांच्या गर्दीत चांगली माणसंही कशी raanti होतात याचा अनुभव हा सिनेमा देतो. ही कथा जरी साधी वाटत असली तरी पाहताना एक भव्यता तुम्हाला पडद्यावर दिसते. याचे कारण आहे चित्रपटाचा स्क्रीन प्ले. इतक्या भन्नाट पद्धतीने हा स्क्रीन प्ले लिहिला आहे की काही प्रसंगी तुम्ही चक्रावून जाता. स्क्रीन प्ले इतकी सिनेमॅटोग्राफी देखील दमदार झाली आहे. विशेष म्हणजे रत्नागिरीमध्ये शूट झालेले काही प्रसंग, पाण्यातून बाहेर येणारे संजय नार्वेकर आणि असे कित्येक ॲक्शन सीन आपल्याला थक्क करतात. चौथे कारण म्हणजे ॲक्शन सिक्वेन्स. आजवर मराठीत अनेक सिनेमांमध्ये ॲक्शन सिक्वेन्स दाखवलेले आहेत, पण त्यामध्ये काहीसा तोतया भाव आपल्याला जाणवतो. म्हणूनच जेव्हा ॲक्शन सिनेमाचा विषय येतो तेव्हा आपण सहज बॉलिवूड किंवा साऊथ सिनेमांची निवड करतो, पण हा चित्रपट या सगळ्याला अपवाद ठरला आहे. एकदम खरा वाटावा असा ॲक्शन सिक्वेन्स या सिनेमात आहे. सिनेमाचे नावच raanti असल्याने मारामारी, मर्डर, फायटिंग हे सबंध सिनेमात आपल्याला पाहायला मिळतं.
हा रक्तरंजित पट काहीसा अंगावर येतो पण तितकाच खराखुरा वाटतो. त्यामुळे जर ॲक्शन तुम्हाला आवडत असेल तर हा रानटी सिनेमा पाहणं हा बेस्ट पर्याय आहे. पाचवं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे सिनेमाचं दमदार संगीत. या सिनेमात प्रत्येक दृश्य घडताना काहीतरी आवाज आपल्या कानी येत राहतो, जो त्या प्रसंगाचं गांभीर्य आणि रानटीपणा अधिकच वाढवतो. याचं क्रेडिट जातं बॅकग्राऊंड म्युझिक देणाऱ्या संगीत दिग्दर्शक अमर मोहिले यांना. यांनी इतके अभ्यासपूर्ण पार्श्वसंगीत दिले आहे की घडणाऱ्या प्रत्येक प्रसंगात संवाद आणि अभिनया इतकेच संगीतही लक्ष वेधून घेते. यासोबतच अजित परब यांनी चित्रपटात संगीत दिग्दर्शित केलेली गाणी आपल्याला भावून जातात. त्यामुळे संगीताच्या पातळीवरही रानटी हा सिनेमा पुरेपूर दमदार ठरला आहे. विशेष म्हणजे ही भट्टी जमून येण्यामागे महत्त्वाचे कारण ठरले आहे ते चित्रपटाची निर्मिती. पुनीत बालन यांनी निर्मितीमध्ये कुठेही कसर सोडलेली नाही. त्यामुळे चित्रपटाची निर्मिती वरचा क्लास ठरली आहे. याशिवाय लेखक, सहाय्यक दिग्दर्शक, कला दिग्दर्शक, मेकअप, कॉस्ट्यूम, एडिटर एकूणच टीम वर्क जोरदार झाले आहे. त्यामुळे तुमचे हाऊसफुल मनोरंजन करणारा हा सिनेमा तुम्ही सिनेमागृहातच जाऊन पाहायला हवा. Lokmat Filmyकडून रानटी या सिनेमाला खूप साऱ्या शुभेच्छा.
माझ्या नजरेत राडा आणि हातात फाईट. आपण full on danger, don't take me light.